घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज. एकही आमदार किंवा खासदार ज्यांच्याबरोबर यांच्याबरोबर नाही, त्यामुळे हे काय गडहिंग्लजचा विकास करणार असा आरोप ज्यांच्यावर केला गेला त्या स्वातीताई आज आपल्याबरोबर आहेत. स्वातीताईंनी या आरोपाचं खंडन करत फक्त आमदार खासदारांनाच आपल्याबरोबर घेतलं नाही, तर थेट पालकमंत्री आणि त्याचबरोबर केंद्रामध्ये ज्यांची सत्ता आहे, प्रधानमंत्री ज्यांचे आहेत, तो भाजप पक्षही आपल्याकडे वळवत गडहिंग्लजमध्ये एक वज्रमूठ बांधली. जाणून घेऊया स्वातीताईंचं त्याबद्दलचं मत. स्वातीताई, या वज्रमुठीचा इफेक्ट गडहिंग्लजमध्ये काय होईल असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के महायुतीची उद्या गडहिंग्लजच्या नगर परि परिषदेवर सत्ता असणार आहे. आज जे वातावरण बघितलं आणि विरोधक जे आज स्वतःवरचा ताबा सुटल्यासारखं वागा लागलेत, गुंडगिरी करायला लागलेत, म्हणजे त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. आम्ही शांत आहे. आम्हाला गडहिंग्लजच्या नागरिकांनी दिलेला कौल आम्हाला माहीत आहे. गडहिंग्लजचे नागरिक गुंडगिरीला कधीही पोचणार नाहीत. त्यांना गडहिंग्लज शहराचा विकास पाहिजे आणि त्यामुळे गडहिंग्लजचे संपूर्ण मतदार हे जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिवसेना या महायुतीच्या बरोबर आहेत.
ताई, कालच्या सभेमध्ये सुद्धा स्वतः मुश्रीफ साहेबांनीच तुमच्यावर आरोप केला की इतके वर्ष गडहिंग्लजमध्ये तुमची सत्ता होती, पण जनता दलानंच खरं वाटोळं गडहिंग्लजचं केलंय. काय सांगाल त्याबद्दल?
ते आता उद्याच मतदार आपला निर्णय देणार की आपण कशाला बोलावं. गडहिंग्लजचं वाटोळं कोण करायला लागलंय हे मतदार नागरिक सुज्ञ उघड्या डोळ्यांनी पाहायला लागले, त्यामुळे त्याचं उत्तर उद्या मतपेटीतनं मिळणार आहे.
ताई, गडहिंग्लजची ही निवडणूक तिजोरी आणि चावी याभोवतीच घोटाळताना दिसली, नेमकं काय समजावं मतदारांना?
मतदारांना तिजोरी आणि तिजोरीचे चावी कुणाकडे आहे याच्यापेक्षा गडहिंग्लज शहराचा विकास कोण प्रामाणिकपणे करणार आहे ह्याच्याशी मतदारांना देणं घेणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की आदरणीय मुश्रीफ साहेब जे या राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांना गडहिंग्लजमध्ये मतदारांचे मतं मागत असताना शिंदे साहेबांचं नाव घ्यावं लागतंय, तेव्हाच आमच्या महायुतीचा विजय निश्चित झालेला आहे.
काही मतदारांना तुम्ही शिंदे साहेबांच्या नंतरची आमची ही पहिली निवडणूक अशी भावनिक साथ घालत मतदान मागण्याचा प्रयत्न केलाय, असाही आरोप तुमच्यावर केला गेला.
हे बघा, मी माझ्या वडिलांच्या नावानं मतं मागणार नाही तर कुणाच्या नावानं मतं मागणार? माझे वडील आहेत ज्यांनी मला राजकारणात आणलं, समाजकार्य करायला शिकवलं, लोकांची सेवा करायला शिकवली. त्या वडिलांचं नाव घेणं किंवा ज्यांनी या गडहिंग्लजला एक चेहरा दिला, वळण दिलं, त्या वडिलांचं नाव घेणं हे मी घे-, माझा हक्क आहे, तो अधिकार आहे. आता तुम्ही सुद्धा माझ्याच वडिलांच्या नावानं मतं मागायला लागला, ह्यात हा माझा विजय आहे आणि तुमचा पराजय आहे हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. खरं तर
म्हणजे इमोशनल ब्लॅकमेल करून मतं मागितली जातात असं म्हटलं जातंय.
इमोशनल वडिलांचं ज्या माझा सगळ्यात मोठा भक्कम आधार, भक्कम पाठिंबा माझे वडील आज हयात नाहीत आणि त्यांच्यानंतरची पहिली निवडणूक लढवत असताना मी माझ्या वडिलांचं नाव घेतलं या निवडणुकीसाठी, तर ते इमोशनल बॅक ब्लॅकमेलिंग कसं होऊ शकतंय? आज जर माझे वडील हयात असते तर मी अभिमानानं किंवा त्यांनी अभिमानानं आज माझं नाव इथं घेतलं असतं. आज माझे वडील नाहीत, माझ्या जीवनातली खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि त्यांची क्षणोक्षणी पावलोपावली मला आठवण येते, मला त्यांची गरज आहे. आणि मग माझ्या वडिलांचं नाव घेणं हे ब्लॅकमेलिंग तुम्हाला वाटतंय. ज्यांना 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 माझ्या वडिलांचं नाव मी घेतल्यावर ब्लॅकमेलिंग करायला लागले असं वाटतंय, त्यांनी माझ्या वडिलांच्या नावाचा आधार काय या निवडणुकीत घ्यावा? त्यांनी सुद्धा गडहिंग्लजकरांना साथ घातली की शिंदे साहेबांच्या खरी श्रद्धांजली कधी असेल जेव्हा तुम्ही आमच्या पॅनलला निवडून द्याल. म्हणजे आज तुमच्या नावावर तुम्ही तुमच्या पॅनलला मतं मागत नाही आहात, तुमच्या पॅनलला मतं तुम सुद्धा माझ्याच वडिलांच्या नावानं मागितली जायला लागलेत. हा माझ्या वडिलांचा विजय आहे आणि तिथंच या महायुतीचा विजय आहे हे मी आज जाहीर करते.
काही तुमच्या वडिलांच्या नंतर तुमचे जुने सहकारी तुम्हाला सोडून गेले, त्याचा काय इम्पॅक्ट या नगरपालिकेच्या निवडणुकीवर होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हे बघा, सोडून गेलेल्यांचा विचार मी करत बसत नाही. माझ्या बरोबर जेवढे सोडून गेले त्याच्यापेक्षा अधिक संख्येनं माझ्याशी जोडले गेले. तर जे आलेच सोबत त्यांना बरोबर घेऊन ही लढाई लढायची आणि जिंकायचे.
ताई, मुश्रीफ साहेबांच्या सारखा राज्य राज्यमंत्रीपदाचा नेता की ज्यांना एक भाजप पक्ष आपल्या बरोबर ठेवता आला नाही गडहिंग्लजच्या नगरपालिकेमध्ये, पण तुम्ही अगदी चार चार पक्षांना आपल्या सोबत घेतलं, काय सांगाल, काय स्ट्रॅटेजी वापरली तुम्ही आणि कशासाठी?
गडहिंग्लजचा विकास करायचा असेल तर निधीची आवश्यकता लागणार आहे, निधी आणायचा तर सरकारात आपली माणसं लागणार आहेत आणि मग निवडणूक जिंकायची या जिद्दीनं, या ईर्षेनं आम्ही सगळेच या निवडणुकीत उतरलोय, कारण निवडणूक जिंकायची असेल, गडिंग्लजकरांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या असतील आणि गडहिंग्लज शहराचा जर प्रामाणिक विकास करायचा असेल तर सत्ताधारी आपल्या सोबत पाहिजेत, हा एकच दृष्टिकोन होता आणि त्या दृष्टीनं मी ही मोठ बांधण्याचा प्रयत्न केला. आदरणीय सावकर साहेब असू देत, चंद आदरणीय चंद्रकांत दादा पाटील असू देत, आदरणीय धनंजय महाडिक साहेब असू देत, आदरणीय शिवाभाऊ असू देत, ह्या सगळ्यांनी आमच्या कामावर विश्वास दाखवला, ह्यातच आमच्या पॅनलचा विजय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की माझ्यावर काल वारेमाप टीका झाली. मी टीकाकारांना उलट काही उत्तर देऊ इच्छित नाही, कारण त्यांची बौद्धिक पातळी तेवढी आहे म्हणूया, त्यांची विचार करण्याची क्षमता आणि जर आपण ज्या पद्धतीनं आपण वागतोय त्या चष्म्यातनं जगाकडे बघत असतोय, अशा पद्धतीनं काल त्यांनी टीका केल्या.
नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या वेळी तुम्ही आला होता, त्यानंतर तुम्ही त्या वार्डात गेलाय, अशी टीका तुमच्यावर केली गेली.
ते मतदार उत्तर देतील की मतपेटीत. ज्या पद्धतीनं काल आम्ही फिरत असताना चैत्रा गवळीला प्रतिसाद मिळत होता, लोक माझं भरभरून प्रेमानं स्वागत करत होते, त्यांनी टीका करण्याला काही अर्थ असत नाही. मी त्यांच्या टीकेला काहीही म्हणजे मी लक्ष देत नाही त्या अशा गोष्टींकडे.
ताई, ही महायुती केल्यानंतर गडिंग्लजकरांचा तुमच्याकडं एक आयर्न लेडी किंवा रणरागिणी असा बघण्याचा तुमच्याकडे दृष्टिकोन झाला, काय सांगाल गडिंग्लजकरांना?
हे गडिंग्लजच्या नागरिकांचं, मतदारांचं मोठेपण आहे की त्यांनी मला समजलं तसं. माझी भूमिका खूप स्पष्ट आहे. त्या गडिंग्लजमध्ये जी आत्ताच काही वेळापूर्वी इथं गुंडगिरी झाली, दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, अंगावर जाण्याचा प्रयत्न झाला, हे गडहिंग्लज शांत गडिंग्लजकरांना हे नको आहे. आणि शांत गडहिंग्लज शांत राहावं, ह्या गडिंग्लजचं गाव पण टिकावं, हे गडहिंग्लज सुरक्षित राहावं, अशा दादागिरीला गडहिंग्लज बळी पडू नये. ही जी दहशतीचं राजकारण गडिंग्लजमध्ये चालू आहे ते गडिंग्लजकरांना नको आहे. आणि अशा वातावरणातून माझं शहर हे सुरक्षित, आनंदी, शांत शहर राहिलं पाहिजे, त्यासाठी मी जे पाऊल टाकलं त्याला गडिंग्लजकरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि मी त्यासाठी गडिंग्लजमधल्या सर्व नागरिकांचे आणि मतदारांचे मनापासून ऋण व्यक्त करते.
काय सांगाल ताई, उद्याचा निकाल तुम्हाला कितपत वाटतोय? म्हणजे त्यांनी तर अगदी एक हाती सत्ता मागितलेली आहे, तुम्हाला काय वाटतंय मतदारांचा कौल कसं असेल?
जनता दल जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिवसेनेलाच मतदारांनी कौल दिलेला आहे. हे आता त्यांच्याही लक्षात आलेलं आहे. त्यांनी कितीही वल्गना केल्या तरी उद्या आपल्याला सत्य काय ते बाहेर येणार आहे.
लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, लोकांनी आमच्या युतीवर विश्वास दाखवलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब असतील, महाडिक साहेब असतील, शिवाभाऊ असतील, पालकमंत्री आबिटकर साहेब आणि हे सगळ्याची मोठ मानणारे आदरणीय विनयरावजी कोरे सावकर साहेब असतील, ह्या सगळ्यांनी जो पाठबळ देऊन हे पॅनल उभं केलंय त्याच्याच पाठीमागं गडहिंग्लजची जनता राहणार, गडहिंग्लजचे मतदार राहणार असा मला ठाम विश्वास आहे.
कितीही आरोप प्रत्यारोप होऊ देत, पण गडहिंग्लजची जनता ही महायुती बरोबरच राहणार असा ठाम विश्वास यावेळी महायुतीच्या कर्त्याधर्त्या स्वातीताई कोरी यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला आहे. उद्या गुलाल नक्की कुणाचा, गडहिंग्लजची जनता महायुतीला कितपत प्रतिसाद देणार हे आता येणारा काळच ठरवणार आहे आणि हेच पाहणं उद्या औत्सुक्याचं ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.